जय श्रीराम मंडळी. आज आम्ही चाललोय हार्दिकला भेटायला. सगळ्यांचा प्रश्न, तुम्ही हार्दिकला कसे भेटले कसे भेटले? तर आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की आम्ही हार्दिकला कसं भेटलो. तर आम्ही कराडवरनं निघालो. बावधन म्हणजे म्हणजे साताऱ्यामध्ये शूटिंग चालू होतं. हे आहे बावधन ग्रामपंचायत. तिथे गेलो. पाहताना आम्हाला अंकिता दिसली. ती त्यांची रिहर्सल करत होती रात्रीच्या शूटिंगची. तर श्रावी सांगते, आम्ही बावधनला आलो. ती खूप खुश होती, तिला संस्कृतीला भेटायचं होतं. तर जाताना आम्हाला रसिकाही दिसली. पण तिथे असं होतं की आपल्याला त्यांच्यासोबत फोटो काढणे किंवा त्यांचे व्हिडिओ काढणे अलाउड नव्हतं. तर एक दादा होता, त्यानं आम्हाला सांगितलं की तुम्ही संस्कृतीकडे एका घरी जा. मग जाताना आम्ही ज्योतिबाचे मंदिर केले, तिथे दर्शन घेतलं आणि मंदिराच्या दर्शन वगैरे करून आम्ही संस्कृती जिकडे होती तिकडे ते घरात गेलो, संस्कृतीला भेटलो. श्रावीनं छान गप्पा मारल्या. फोटो अलाउड नसल्यामुळे फोटो काही काढले नाही. तिकडनं श्रावी बोलली की आता आम्ही नानींच्या घरी जाणार आहे. मग आम्ही नानींच्या घरी, तिथली एक छोटी मुलगी आम्हाला घेऊन गेली. तर आजोबा घरात होते. आजोबांनी सांगितलं की नानी नाही आहे, ती गेली आहे शेतात. सो आता आम्ही निघलो शूटिंगच्या स्पॉटकडे. हे त्यांना सेट उभारला होता जाऊबाई गावाचा. हा तो वाडा होता जिथं त्या मुली राहतात. नंतर त्यानंतर एका दादांनी आम्हाला हार्दिक दादाच्या फॅन व्हॅनिटी व्हॅनकडे घेऊन गेला आणि खूप फॅन आलेले होते. मग आम्ही काळू बाळूलाही भेटलो. सगळ्यांनी श्रावीशी छान छान गप्पा मारल्या, फोटो काढले. नंतर ती
तू पण हा.
चला
हार्दिक दादाशी बोलली.
बोल, सगळं बोल.
हे बघूया इकडे. हम्म, बोला. एक, दोन, तीन.
नमस्कार, राम राम मंडळी, अ, तुमच्या वाड्यात स्वागत आहे. अ, पितांबरी क्युरम प्लस वेदर पॉइंट सर्व प्रस्तुत मराठी मॅट्रिमनी ज्वेलरी पार्टनर लाव बंधू.
पितांबरी.
चला चल चला चला जाऊ बाई गावात, चल चल चला चला जाऊ बाई गावात, आत्ता मजा येणार.
काय मजा. पण आता माझ्याबरोबर बोल एकदम मागे. हम्म?
हम्म.
हे की मी जसं म्हणणार तसं तू म्हणत. झालं काय? तिथून जा ना तिकडे तिकडे.
आहे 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 आहे.
चला, करायचं सुरू.
ते चाललंय.
चल, एक, दोन, तीन. नमस्कार, राम राम मंडळी.
नमस्कार, राम राम मंडळी,
स्वागत आहे तुमचं
स्वागत आहे तुमचं
तुमच्या आमच्या लाडक्या कार्यक्रमात,
तुमच्या आमच्या लाडकं कामे कार्यक्रमात, जगाच्या बागा बागात जाऊ बाई पिता
ज्याचं नाव झालंय जगाच्या भागा भागात. तो कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम आहे, बोल एवढंच. तो कार्यक्रम आहे म्हण, तो कार्यक्रम आहे एवढंच.
तो कार्यक्रम आहे
Pitambari Curon plus pain relief oil, pain relief oil, Pitambari Curon plus सप्रस्तुत जाऊबाई गावात, special partner
plus weather Pen reply Pendreli point सहप्रस्तुत जाऊबाई गावात special partner Marathi matrimony jewellery partner लाव बंधू.
Marathi matrimony, jewellery partner लागू बंधू.
वा, तू काळ काळूच काय बोलली होती ते बोल ना.
हा.
काळू गोराने मग त्याचं नाव काळू का ठेवलं?
आणि बाळू?
आणि बाळू?
आणि बाळू बाळू पण गोरा, मग त्याचं नाव गोरू आणि मग त्याचं नाव पण गोरूच ठेवायचं ना.
दोघांचं गोरं ठेवलं तर मग ओळखणार कसं? काहीतरी वेगळं पाहिजे ना.
चल आता आता एक फोटो दे, चल.
तर व्हिडिओ.